नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज ना मला एक रेसिपी बनवायची होती, अगदी पौष्टिक आहे आणि थंडीसाठी अगदी परफेक्ट आहे. तर ती बनवणारच होते, तर मी त्याला जे लागणारं जे साहित्य आहे ना ते काढून ठेवलं होतं आणि नवज्ञाला स्कूलवरून घेऊन आल्यावर मी ते लाडू बनवणार होते. पण म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावी ती रेसिपी, कारण आता खूप अशी मस्त थंडी पडलेली, प्रचंड आहे म्हणजे इथे तरी, आणि <laughs> मला थंडी जरा जास्तीच जाणवते. तर म्हटलं चला तर आता बनवायला घेऊ. ते म्हणजे आपले जे खारीक खोबरं आणि डिंकाचे जे लाडू असतात ते. असे तर मी बरेचसे लाडू घरात नेहमीच बनवत असते, पण थंडीसाठी हे खारीक खोबरं आणि डिंकाचे लाडू मी आवर्जून बनवते दरवर्षी. म्हणजे हे तिसरं वर्ष आहे मी नेहमी बनवते. तर माझ्या सासूबाईंनी ना मला खारीक आणि खोबरं एकत्र दळून दिलं होतं दिवाळी झाल्यावर लगेच. मी जेव्हा पुण्याहून रिटर्न आले ना तेव्हाच त्यांनी मला भरपूर असं खारीक आणि खोबरं एकत्र दळून दिलेलं आहे. म्हणजे तेही मला त्यात मेहनत करायची नाही. ड्रायफ्रूट्स तर घरात नेहमीच असतात, त्याबरोबर डिंक देखील असतो. तर मग म्हटलं लगेचच बनवून घ्यावेत, कारण हे लाडू खायची जी मजा आहे ना ती थंडीतच येते. कारण त्यात ते जे पोषक घटक असतात ते थंडीत आपल्या शरीरासाठी जास्ती चांगले असतात, फायदेशीर असतात यासाठी. तर अगदी छान बनतात हे लाडू आणि खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे, कारण साखर आपण वापरत नाही, गूळ वापरतो, त्यामुळे तर अजूनच छान असतात. आणि याचा ना जो व्हिडिओ ना प्रॉपर तो माझ्या चॅनलवर आहे आधीच, मी गेल्या वर्षी शेअर केला होता तुमच्यासोबत, तर त्याच पद्धतीने मी हे लाडू बनवणार आहे. म्हटलं तर माझं सगळं आवरल्यानंतर मी लाडू बनवायला सुरुवात केली. सगळं साहित्य मी जे लागणार आहे, जे सामान आहे ते मी आधीच काढून ठेवलं होतं. तर इथे मी ना हे पाच वाट्या आहेत ना खारीक खोबऱ्याची पावडर घेतली, जी की मला माझ्या सासूबाईंनी दिली. त्याचबरोबर इथे माझ्याकडे मखाणे होते घरात, तर ते घेतलेत मी थोडेफार. त्याचबरोबर एक वाटी मी इथे ना एक वाटीलाही थोडेसे कमी मी काजू घेतलेत, कारण काजू ऑलरेडी थोडेसे गरम असतात, त्यात आपण खारीकही घालणार आहोत, त्याच्यामुळे अगदी थोडेसेच कमी घेतले. तुम्हाला आवडत असेल तर जास्तही घेऊ शकता. त्याचबरोबर बदाम घेतलेत एक वाटी. त्यानंतर एक वाटी हे सूर्यफुलाच्या आणि भोपळ्याच्या बिया घेतल्यात, म्हणजे सनफ्लॉवर सीड्स आणि पंपकिन सीड्स. त्यानंतर हे ना थोडंसं माझ्याकडे जवस आहे, जे मी चटणीला आणत असते, त्यातलं थोडंसं जवस मी लाडूत घालणार आहे, तर ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट आपला तो म्हणजे डिंक, तोही मी घेतलेला आहे. डिंक थोडा अजूनही घेऊ शकता, जेवढा असेल तेवढा छानच लागतो. आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. आता हे जे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते आपण छान असे तुपात तळून घ्यायचे किंवा परतवून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरला काढायचे. फक्त आपण गूळ मी परतवून नाही घेत, बाकी सगळं मी तुपात छान असं परतवून घेणार आहे आणि डिंक जो आहे तो छान असा तळून घेणार आहे. चला तर मग आपण हे तळायला आणि परतवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी ना मी कढईत जवस टाकले. आधी जवस मी तुपात नाही भाजत, अगदी तसंच कोरडं भाजून घेते आणि जेव्हा ते असं छान तडतडतं, छान असं भाजलं जातं, त्यानंतर आम्ही याच्यात तूप ॲड करणार आहे. कारण आधीच तूप ॲड केलं ना तर ते व्यवस्थित भाजल्या जात नाही किंवा छान असं परतल्या जात नाही जवस. यासाठी जेव्हा चटणी बनवत असाल ना तेव्हा देखील आधी कोरडं परतवून घ्या आणि त्यानंतर थोडंसं तेल टाकून परतवून घ्या. आणि हे जे तूप आहे ना ते देखील मी घरीच बनवलेलं आहे. मी जे रोजचं दूध येतं त्याची साय साठवते आणि त्यानंतर त्याच्यात दही टाकून त्याचं मी तूप बनवत असते. तर हे छान असं हे परतवून झाल्यानंतर मी डिरेक्ट डिंक आणि हे जे जवस आहे ना ते मिक्सरच्या भांड्यात काढलं आहे. त्याचबरोबर जे मी सीड्स परतणार आहेत ना त्या देखील, कारण ते सगळं मी एकत्र वाटणार आहे पहिलं यासाठी. त्यानंतर मी कढईत तूप घेतलं आणि याच्यात ना आता आपण डिंक छान असा तळून घेऊयात किंवा फुलवून घेऊयात. डिंक जर छान असा तळायचा असेल तर तूप छान असं गरम होऊ देत आणि गॅस बारीक करून मग तळात, म्हणजे डिंक छान तळला जातो, करपत नाही आणि चिकटही होत नाही. नाहीतर व्यवस्थित तळला नाही ना तर लाडू खाताना ते दाताला असं चिटकतं. यासाठी डिंक छान असा तळला गेला ना, जो आपला उपवासाचा चिवडा असतो ना साबुदाण्याचा, त्यासारखा होतो, म्हणजे नायनॉल चिवडा त्यासारखं दिसतं. तर डिंकही छान असा तळून घेणार आहे. आता याच्यात सगळे मी जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते तळून घेणार आहे. सगळ्यात आधी मी यात काजू टाकलेत. अगदी एक एक मिनिटही नाही लागत आहे सगळं परतवायला. थोडंसं छान असं क्रिस्पी होण्यासाठी हे आपण परतवून घेतो. तर ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर मी याच्यात सगळे व्यवस्थित मखाणे वगैरे सगळं परतवून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी खारीक आणि खोबऱ्याची पावडर टाकली आहे. ही मी आधी कोरडीच भाजून घेणार आहे. त्यानंतर थोडं थोडं तूप टाकून छान अशी असं हातात धरल्यावर ना त्याचा गोळा होईल, मुटका होईल अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. त्यानंतर हे सगळं मी परातीत काढलं, सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे वाटून घेतले, मखाणे वगैरे सगळं. आणि यातनं गूळ देखील मी मिक्सरमधून काढला आहे. तुम्हाला जर गुळाचा कच्चेपणा आवडत नसेल तर हा देखील तुपात परतवा, त्यात एक ते दोन चमचे ना पाणी टाकून छान असं परतवून घ्यायचा, गार झाल्यावर मिक्सरला काढायचा. पण मी हा सध्या तरी मिक्सरला असाच कच्चाच गूळ वाटलेला आहे. काही जणांना त्याचा कच्चेपणा नाही आवडत तर त्यांच्यासाठी मी सांगते की तो परतवून मग मिक्सर गार झाल्यावर मिक्सरला काढा. आणि मी तसाच मिक्सरमधनं हा जो गूळ काढला तो याच्यात छान सगळीकडे एकसारखा लावून घेते सगळ्या आपल्या वाटणाला, सगळ्या काय म्हणतात ह्या पावडरला. आणि त्यानंतर याचा गोळा होतो का ते बघते. जर याचे लाडू व्यवस्थित बांधले जात नसतील तर याच्यात तूप गरम करून घालात आणि सगळीकडे एकसारखं लावून घ्यात, पसरवून चोळून घ्यात, मग याचा पुन्हा लाडू बनवता येतील. अजिबात हे फसत नाही केलेलं मिश्रण, फक्त तुपाचं थोडंसं प्रमाण वाढवा जर याचा लाडू व्यवस्थित बांधला गेला नाही तर. नाहीतर याचे असे लाडू बांधले जात असतील तर यात एक्स्ट्रा तूप टाकायची काहीही गरज नाही आहे. तर इथे मी सगळे एक साईडलाच लाडू बनवून ठेवेल, त्यानंतर मग थोडं दुसऱ्या ताटात काढून नंतर डब्यात ठेवेल. तर मग एक साईडला मी सगळं मिश्रण केलं आणि पटापट हे असे लाडू बांधून घेते. आता जेव्हा आपण पाक नाही टाकत ना तेव्हा लाडू बांधायला थोडासा वेळ जातो, पण लाडू अगदी छान होतात आणि खूप काळ टिकतात, कारण याच्यात पाणी आपण घातलेलं नाही आहे. यामुळे जर थोडंसं पाकाचं वगैरे केलं ना तर ते लवकर खराब होतात, यासाठी विदाऊट पाकाचेच लाडू केव्हाही चांगले. तर मी हे दुसऱ्या ताटात काढून घेतले संध्याकाळी आणि मी हे एक दोन तास बाहेरच ठेवत असते आणि त्यानंतर डब्यात भरते. यातले दोन तीन लाडू तर आम्ही संपवले, कारण मी एक टेस्ट करून पाहिलं, मस्त झाले होते. आणि इथे नवन्या खाती आहे, तिने बनवला तेव्हाही खाल्ला आणि आत्ताही ती झोपेतून उठली आणि लाडू खायला बसली. तर फार मस्त होतात हे लाडू आणि तिला अशा गोष्टी आवडतात. तर तुम्ही देखील ह्या थंडीत असे लाडू ट्राय करून पाहात, कारण खूप पौष्टिक असतात थंडीत हे लाडू. चला तर मग आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.